I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक एकोणीस एप्रिल, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. शरद पवारांची आज नगरमध्ये तोफ धडाडणार, गांधी मैदानात स्वाभिमान जनसंवाद यात्रेची होणार सांगता. नगर लोकसभा मतदारसंघात तेवीस उमेदवारांनी नेले बेचाळीस अर्ज, पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल नाही. कोणताही सर्व्हे येऊ द्या, मला विजयी करण्याचा सर्व्हे गरिबांच्या मनात, डॉ सुजय विखे पाटील यांचं प्रतिपादन. उत्कर्षा रुपवते यांचा वंचित बहुजन आघाडीत प्रवेश, काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा दिला राजीनामा. पंतप्रधान मोदींच्या धोरणामुळेच कृषी आणि सहकार क्षेत्राला आत्मनिर्भर होण्याची संधी, जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ यांचं प्रतिपादन. आचारसंहितेचे काटेकोर पालन करून जाहिराती प्रदर्शित करा, अपर जिल्हाधिकारी सुहास मापारी यांच्या सूचना. नगर शहरालगत गायकेमाळा परिसरात वनविभागाच्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद, गेल्या दोन महिन्यांपासून परिसरात बिबट्याचा वावर. पाथर्डी तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीट, पावसाचा तडाखा, बहुतांश घरांचं नुकसान. शेततळ्यात बुडून दोघा सख्ख्या भावांचा मृत्यू, संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील घटना. तडीपारीचं उल्लंघन करणाऱ्या आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल, श्रीरामपूर तालुका पोलिसांची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.